महाराष्ट्र प्रदेश राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार कामगार सेलच्या प्रदेश कार्यकारिणी बैठकीत राष्ट्रवादी अध्यक्ष राष्ट्रीय अध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार कामगार सेल शब्बीर अहमद विद्रोही साहेब यांच्या प्रमुख उपस्थितीत शिवाजीनगर पुणे पक्ष कार्यालयात महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष शिवाजीभाऊ खटकाळे साहेब यांनी कामगार सेल प्रदेश उपाध्यक्ष शरद जावळे साहेब यांच्या कार्याचा आढावा व गौरव करून त्यांना अतिरिक्त भार को म्हणून कोकण विभाग प्रमुख पद देऊन आणखी एक जबाबदारी देण्यात आली. मुंबई, नवी मुंबई, ठाणे, पालघर, रा रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्गमध्ये कामगार बंधूंच्या अन्यायाला न्याय मिळवून देण्यासाठी प्रयत्न करावे असे राष्ट्रवादी काँग्रेस कामगार सेलचे राष्ट्रीय अध्यक्ष शब्बीर अहमद विद्रोही साहेब आणि प्रदेश अध्यक्ष खटकाळे यांनी बोलून दाखवले. याप्रसंगी प्रदेश सरचिटणीस सोमनाथ शिंदे, काशीनाथ नखाते, प्रदेश महासचिव सुम सुदाम शिंदे, ठाणे जिल्हा अध्यक्ष प्रमोद बोराडे, जिल्हा उपाध्यक्ष ऋषभ गायकवाड, जिल्हा सरचिटणीस रवी शिंदे तसेच महाराष्ट्रातील कानाकोपऱ्यातून कामगार सेलचे पदाधिकारी यावेळी उपस्थित होते.